मंडळी, बकासूर नंदी ज्या बैलानं अख्खं महाराष्ट्र नाही तर देशभर नाव केलेलं आहे. जसं कुस्तीमध्ये स्टार पहलवान आहेत तसं बैलगाडा क्षेत्रामध्ये स्टार असे काही बैल आहेत. त्यातला नामांकित बैल बैल म्हणजे बकासूर बैल. आणि त्याच्या घरी आलो बक्षीस बघण्यासाठी उत्सुकतेपोटी. जसं पहलवानाच्या घरी असतो आपण म्हणलो गेलं की ही पहलवानाची खरी संपत्ती, तशी ही बकासूरची खरी संपत्ती. आयुष्यात काय जे मिळवलं त्यांना तर आज बघणार आहोत. आणि त्याच्यामुळं खरोखर ते माणसाचं म्हणजे मालकाचं धन्य भाग्यवान की त्यांच्या घरी तो जन्माला आलाय. ते कुठलं तरी विकत घेतलेला असं नाही, त्याचं जन्माला आलेला आहे. आणि हे सगळं बक्षीस बघू शकता तुम्ही, दोन लाख सहा हजार रुपयाचं बक्षीस आहे. हे सगळं बक्षीस एक लाखाचं बक्षीस आहे. मुख्यमंत्र्यांनी रामभाऊ सातपुते यांनी पण हे मैदान घेतलेलं आहे सत्तर हजाराचं. इथं आबासाहेब केसरी दोन हजार चोवीस या ठिकाणी आहे, इथंही आहे एकवीस हजार. लहान मोठे सर्व बक्षीस घेतलेलं आहे, ढाली आहेत आणि सर्व परिवार जे आहेत ते त्यांच्यासाठी राबत असते. काकी आता बघितलं मी तर कामात होते, म्हणजे शेण काढणं, वैरण टाकणं, सगळं ह्या गोष्टी करत होते. आता तुम्ही दोघं देखभाल करताय या बैलाचं.
हा, दोघंच आम्ही करतोय.
खूप मोठं नाव झालं की हो.
आणि हा गेला बैल बकासूर की तरी आमचं दिवसभर त्याच्यावर लक्ष असत.
तुम्ही त्याचं बाळकपण पण केलं असेल, जन्मलं तेव्हापासून, लहानपणापासून.
हा, जन्माला जर केला असेल तेव्हा हे काय काढलं होतं, पण आम्ही ह्यांनी विकून नाही दिलं.
हम्म. एका काढलेलं.
हा, मग हे करीत होतं, पण हे म्हणलं घरचं गोरं विकायचं नाही आपण.
ह्या डाव याचा मालक आहे, त्याला असा ऊस टाकीत होता आपल्याला.
हा
हा, त्यांनी पाच हजारला माहितलं होतं,
ते म्हणलं की पाच हजार.
हा, नशीब चांगलं तुम्ही तो निर्णय घेतलाय.
पण अं, ह्यांनी देऊन नाही दिलं आजोबांनी. हा, हे-
हम्म.
तसा आज जो नाव आहे तो कदाचित तुमचं नाव नसलं असतं या क्षेत्रामध्ये, तर त्याचं भाग्य की त्याचं पाय पायगुणा चांगलं की त्याच्यामुळे तुम्ही आज नाव महाराष्ट्रभर झालं.
हा हा, अख्खं महाराष्ट्रभर झालं. जरी हे झालं आम्हाला हारला बिरला तरी आम्हाला काय ते त्यांचा नाही वाटत.
नाही, त्याला काय हार जीत असतात ते.
तरी बाकी करतात निंदा, पण हे आम्हाला त्याचं काय वाटत नाही.
नाही नाही, त्याचा चाहता वर्ग खूप मोठा आहे, चाहता वर्ग त्याला मानणारा वर्ग खूप आहे.
हा,
तरी या थोडं आपण अभिमान वाटला पाहिजे तुम्हालाच नाही, त्याचा खूप मोठा चाहता वर्ग आहे.
आम्हाला आम्हाला त्याचा अभिमानच वाटतो बैलांचा. हा, साऱ्या महाराष्ट्राला अभिमान वाटतो.
हा महाराष्ट्र.
आमचं नातू जातो ना मुलील, दोन मुलगे आहे आमचं, मोहील शेठ
हा, मोल नातू, मोल शेठ नातू तुमचं.
हम्म.
नातू आहे.
आडनाव काय काकी तुमचं?
धुमाळ.
दु- आमचं साळुंके आणि मुलाचं आज नाताचं धुमाळ.
धुमाळ. म्हणजे तुम्ही लेखी कळलं का त्याच्या त्याच्या आईचं आई?
हा, ते म्हणजे हा लेकीचा मुलगा आहे तो.
हा हा, तुम्ही म्हणजे मालक आहे ना?
आजोबा मामांका असतो मुलगा, मुल मुलील मामांका असतो आज.
हा हा, म्हणजे हे ते तुमचं मामाच आहे का हे?
संतोष संतोष
मामाच आहे.
असं आहे होय.
हा,
संतोष मामा.
मग त्यांचं गाव कुठलं?
धुमाळवाडी
धुमाळवाडी कुठं आलं ते?
ते बापू
मानच्या वरती.
मानखटाव म्हणजे आमच्या तिकडलं मान का
बापूजी बाच्या वरती.
हा, गोटावडा गोटावडा.
साताऱ्याला मान घोटवडे. हा, म्हणजे इथलं मान.
हा, घेतली
हा,
हा हा.
मान. हा, ते आज आजोबा क- मामांकच राहतात पहिल्यापासून शाळेला.
मग जवळच आहे. असं आहे होय.
बरं, त्याला पहिल्यापासून बैलांचाच नाद क्षेत्रामध्ये.
नऊ महिन्यात नऊ महिन्याचा होता तसा इथं आणलाय.
थोडं अलीकडे तू लांब जा ना, ते पलीकडे असले तू लांब जा सगळे त्यात.
नऊ महिन्याचा होता तसा आमच्या कचे तो.
पण
जरी आम्ही त्याला म्हणायचो की तू बरं, त्याला पहिल्यापासून लय वरडायचं तरी त्याला बैलाचा छंद आहे असं सगळं ना.
लय ना आज नशीब त्या छंदानं सगळं नाव कमवलं, सगळं कमवलं हो.
हा,
ए
आज बघितलं फॉर्च्युनरची किंमत पन्नास पन्नास लाख रुपये आणि बैलगाडा क्षेत्राकडे ट्रॅक्टर जरी घ्यायचं म्हणलं तर सामान्य माणसाला शक्य होत नाही ते ट्रॅक्टर घेणं सुद्धा.
हा नाही मग तुम्ही आम्हाला त्याच हेच आहे, जरी काय वाटलं नाही तरी गेलं की आम्ही आपले दिवसभर बघतच राहतो बैलाचं.
हा. आता विचार करा, आमचं या क्षेत्राशी संबंध नाही काय, तरी आम्ही कोल्हापुरातनं त्याला बघण्यासाठी उत्सुकता आलो. जर गावात तुमच्या रस्ता पण नाही तरी पण म्हणलं बघायचं आणि भेटायचंच.
पहिल्यांदाच आला ना तुम्ही?
हा, पहिल्यांदाच आलोय आणि बैलगाडी क्षेत्रात माझी पहिलीच मुलाखत असेल, इंटरव्ह्यू, आणि मला उत्सुकता हो. आता काय तसं आपण शेत- शेतकऱ्याचे मुलं, हा ते घेतात, भरपूर येत असतील है ना.
हा, बाकीची येतात मुलाखत वाली सगळी. हा भरपूर येतात, पण त्यांना म्हणजे आनंदच आहे सगळ्यांना पण
हम्म.
ते
बैलाचा आपल्या.
ना ना आनंद आहे.
बाबाचे ते बाबा
अहो. शेवटी बघा ह्याच्यावर सगळ्यांची साखळी आहे, घरं चालतात.
हा आपला नंदीचे देव आम्हाला कानिप नाथाचं म्हणजे कानिप नाथाची त्याची श्रद्धा आहे त्याच्यावर.
हा नंदीत आहे, महादेवाच्या नंदीचा. हो, चांगली गोष्ट आहे. या आपण थोडं बक्षीस दाखवूया या एकंदरीत.
हा
अं, हे संपूर्ण खोली बक्षिसानं भरलेली आहे. तर अं, बघू आता कशा पद्धतीनं बक्षीस आहेत, काय बक्षीस आहेत नेमकं काय. तर अं, एक उत्सुकता होती आणि मला स्वतःला मला खरोखर समाधान वाटलं की आपण आलोय. मामा लाईट आहे का अजून?
आहे ना.
फॅन बंद करा आणि लाईट चालू करा वाटलं तर. हा, तर हे संपूर्ण बक्षीस आहेत. तर एकंदरीत अं, तुम्ही अं, पलवानाच्या घरी गेल्यानंतर व्हिडिओ बघितला असेल की बक्षीस भरपूर असते, त्याच्या घरात भरलेलं असते. आता तेच आहे की इथं बकासूर नंदीचं हे सगळं बक्षीस आहे. थोडं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तुम्हाला हे सगळं बक्षीस आहे ते. आणि मामाकडनं थोडं जाणून घेऊ की आपण हे बक्षीस कुठले आहेत, का आहेत. अं, हे अं, सगळं कानिपनाथाचं हे म्हणला ना तुम्ही, मंदिर या ठिकाणी आहे.
हा कानिप नाथाचं मंदिर.
हा, तर हे सर्व बक्षीस आहेत आणि हे मेन मालक आहे, म्हणजे ते तुम्ही सगळे ओळखताय मोबाईल सेटला. मी पण भेटलो पण मला कदाचित ओळखत नसतील ते. अं, तर हे त्यांचा फोटो आहे आणि हे सगळं नंदीचं जे आहे फोटो या ठिकाणी आहे. महाराष्ट्र केसरी मैदान सातेवाडी. तर हे सगळ्या गोष्टी आहेत. आता अं, कुस्तीतले टायटल आणि बैलगाडा क्षेत्रातले टायटल एकच आहेत. बैलगाडा अं, क्षेत्रामध्ये महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र चॅम्पियन, हिंद केसरी. पण आता कुस्ती क्षेत्रातल्या तर थोडं ह्या टायटलला विरोध जरी असला तरी अं, हे टायटल आहेत. आपण त्याच्यावर काय भाष्य करणार नाही, बोलणार नाही, कारण दोन्हीचे प्रत्येकाचा चाहता वर्ग असतोय. पण अं, ह्या गोष्टी सगळं तुम्ही बघू शकता. अं, एकंदरीत हे सगळं बक्षीस आहे. ढाली आहेत, खूप मोठमोठ्या ढाली आहेत. तर मामा सांगतील, त्याच्या अगोदर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो की हे सगळे अं, बक्षीस आहे, टायटल आहे. तर इथले काय काढले काय का तयार केलं त्या येणार?
हा हा नाही नाही ते नाही
नाही नाही.
हा हा हा. मामा आता मला सांगा हे कोणकोणत्या स्पर्धेमधले क्रमांक आहेत त्याच्याबद्दल सांगा.
नाही तसं नाही सांगता यायचं ना. फक्त बारा वेळा हिंद केसरी एक एक नंबराने असा एक एक नंबराने.
आता हे हिंदी केसरी टायटलचे हे हे एक नंबरचं,
हा, एक एक नंबर. हा असं सगळं एक एक नंबर झालं.
हे तृतीय क्रमांक हे कुठला आहे?
हा ते आता त्याच्यावरून गेलेलं असेल नाही तर ते पण हा सगळं बाळा.
दही वगैरे हे वगैरे बाळ तर ह्यात आहे का नाही सगळ्यात जास्त मैदान चर्चेतलं कुठली ट्रॉफी आहे? गदा पण आहे तो इथं.
हम्म दादा बी एका ते काय तर मग येते चंद्रहार दादाच भारी एकदम आणि पुसेगावच.
मोठे घेतले चंद्रा पडला ना, क्रेज वाढली हो पब्लिक पण इकडं.
हा, ती पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी त्या पुसेगावला गेला, तिथं पहिलाच नंबर काढला.
हम्म. हम्म.
ते बी सोन्या बायला संघ मुंबईचा.
सोन्या बैला. हा. तर अनेक असे नाव आहेत माहित नाही आपल्याला बैलगाड्यांच्या क्षेत्रातले. हे सगळे आहेत बघा ट्रॉफी वगैरे बक्षीस गदा आहेत. गदा किती आहेत हो आतापर्यंत? किती मिळवलं गदा?
गद्या सगळे पंचवीस एक असते.
घरी आहे ना काय
पंचवीस गदा आहेत
घरी आहे ना, गावात आहे ना, काही गावात घरी आहे.
गावात गावात घरी आहे ना.
गावात. गदा गावात आणि बक्षीस ठेवलेले आहेत.
हा, तिथं बी आहे बक्षीस. हे तिथं बसा इकडे बस.
तिथून पण लोकांनी व्हिडिओ काढून घरी
हा इथं सांभाळ बसावं लागते.
हा हम्म, मन मन
आता जागा तर कुठं राहिली हो इथं सगळं भरलंय, ठेवाय जागा नाही.
ठेवायला जागा नाही ना. त्या काय पण मिळाले,
हे चषक बिषक
हम्म.
ती पण मिळाली.
आणि काय काय बक्षीस मिळालं त्याला?
दोन घरी बैलगाड्या आहे अजून.
गाड्या बै- ह्या असल्या बैलगाड्या कुठं काय आपलं हे
अहो, हे विठ्ठल रखमाची मूर्त आहे,
मूर्त्या.
ते बी नाही मिळत.
लय.
पैसे देतात भरपूर असे.
जे- हा, पैसे देतात,
हा, कोल्हापूरच्या देवीचा ना मोठा फोटो मिळाला
हा
पैसे देतात.
त्यांनी कोल्हापूरच्या
हा
ए सर
देवी ते कसं
बा या ठिकाणी यांनाही नाद लागला असेल आता.
एखाद का असं रे एखाद
अरे काय बाबा काय फेमस होणार,
त्याला पण बाक्या पळ बाक्या
मन बके बके पळ म्हण.
कुस्ती पण खेळायची काय
ए मन बके पळ.
हा, मग बाक्या कसं पळतो, बाक्या
बटके कसा बोलतोय तू?
बके कसा पळतो?
कसं पळतो, बाक्याला पळून जाऊ,
अरे
ए हान बके कसा पळतो?
बाक्या कसं पळून जाऊ.
हे असं कर.
बरं मामा मला सांगा तुम्ही आता बकासूरच नाव का ठेवलं?
बाक्या पळतो का?
बसा की बकासूर म्हणजे एक
आपण बकासूर नव्हतं त्याच,
त्यांनी पब्लिकने नाव
नाव घे ना.
पब्लिकने नाव ठेवलं ते कुठं
आता काय एखादं खा खादाड जरी असलं तर काय का बकासूर सारखं खातोयस, म्हणजे एक राक्षसाचं नाव ना बकासूर राक्षस
बघा. हा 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 पहिलं आपण सरपंच नाव ठेवलं होतं त्याचं
त्यांनी बाका पब्लिकने ठेवलंय, मुळशीचा
सरपंच.
सरपंच.
बकासूर ठेवलंय.
हा
त्यांनी मागून ते मुळशी पॅटर्न पे आला होता पिक्चर, त्याच्यातलं हे करून मग ते एका एक ठिकाणी पळा गेला होता, त्याचं नाव नाही माहिती, सुरुवातीलाच तिथं गेला तो प असा त्याला वडी चालवला होता
हा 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 हम्म हम्म
त्याचं नाव तसं सरपंच आहे बाका.
ते कोणाचा मुलगा आहे ना?
संतोष मामा.
ओय तालमीत जायचं का रे तुला?
नाव सांगतो
नाव सांग की. किती किती वर्षाचा आहेस?
<laughs>
किती वर्षाचा आहे?
दोन वर्षाचा.
हे दीड दीड
तालमीत टाकायला पहलवान करा. हा
दुसरा जातो ना आता, दुसरा
दुसऱ्याला वेळ नाही देते नाही का नाव येतं त्याचं अर्णव शेठ.
कुस्तीत कुस्तीत टाकत जावा की.
नाही जा- टाकायचं पण हे लहान आहे अजून ते मुळ हे जातो ना
अजून नाही.
अरे पहलवान व्हायचंय काय?
आर्नव शेट,
शड्डू मार की शड्डू
आर्नव शेट. ए ज्वार कशी मार, व्यायाम कर, व्यायाम कर रे, व्यायाम करता करता फोटो काढू आपण तो, व्यायाम
बैलगाड्या जोर जोर मार जोर जोर. हा
हा, या पण फोटो काढू आपण.
कर, फोटो काढू, व्यायाम कर ना, हं, कर
वाक्या पाडताना फोटो काढू काढ.
हम्म
दोन फोटो गेले त्याचं असं काढू
व्यायाम कर, चल कर व्यायाम, असं कर, असं कर,
होय काय
असं काढताना.
हात चिकून व्यायाम कर.
फेमस आहे बैलगाडा क्षेत्र, कुस्ती क्षेत्र शेतकऱ्याचे हे तो आहे का नाही?
हम्म
तर अशा पद्धतीनं बक्षीस आहेत. तर त्याचं झोप वगैरे विश्रांती घेते का बैल? म्हणजे असं डिस्टर्ब काय नाही, पण थोडं उकडते, गरमी वगैरे काय नाही होत ना?
कोण हा बसते का ना असं शांत बसत काय नाही नाही फॅन माग जाता लावलाय म्हणून जर लय हे लागलं तर मग फॅन चालू करतो.
फॅन आहे. हम्म. तर मंडळी मला वाटलं नव्हतं की भेट होईल का, उगा आपलं उत्सुकतेपोटी आम्ही आलो, म्हणलं चला जाऊया तर जाऊया. आणि मामाने वेळ पण दिलं, बोललं खूप चांगल्या पद्धतीनं. आणि बकासुरला आपण बघितलेलं आहे. परत तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो परत एकदा. आपण या बघू, दाखवतो थोडं या.
ये नाही झाडांचं एक हे काढा हे.
या. झाड आहेत का काय?
हा आंब्याचे.
आणि आहे का बक्षीस वगैरे काय?
नाही ना बक्षीस शेताची झाड,
अरे वा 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 वा.
हे झाड आहेत.
तुम्ही राहायला इथंच का गावात?
नाही ना गावात आहे, पण मी दिवसभर असतो इथं.
मामाचं गाव आहे. हम्म.
हे झाड
मानगाव आहे त्यांचं, मला माहितच नाही राव. आम्ही मानला जातोय मैदानाला, बरेचसे आमचे पहलवान मंडळी आहेत.
हा गोठावड गोठावड हा हा ही शेती.
हे शेती काय आपली? झाडं वगैरे लावल्यात, मग त्याला इकडे कुठे फिरवताय का नाही झाडाखाली इकडे वगैरे?
हा नाही ना उन्हाळ्यात जास्त बाहेर बांधतो सकाळचं, तिथं एक नंतर शे निघाले सगळे ते.
हा. आता पुणे शहरीकरण जरी झालं तरी हे ग्रामीण भाग आहे, डोंगरामुळे पावसाळ्यात खूप चांगलं हिरवगार वाटत असेल थंड.
हम्म हिरवगार वाटत चराय बिरायला.
हा. गोठा वगैरे. आणि याला वैरण हो एवढी मिळते काय चारा गवत?
नाही नाही विकत आणतो आपण चारा सगळं.
बर. खरं तेवढ्यावर खुराक असं भागतंय का हो का? आणि असं काय दूध तूप असलं काय नाही?
नाही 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 त्याला काहीच नाही काहीच नाही.
साधाच खुराक देताय का मग?
जसा गायचा ज्याचा प्यायचा बंद झालाय तसा दुधाचा गोट नाही, बाकी काय नाही, फक्त कुटीन उडदाची डाळ.
हा मामा, एक बैलगाडा क्षेत्रामध्ये का नाही लय मोठमोठे कोटी कोटीमध्ये व्यवहार आहेत.
हा
काय काय म्हणजे प्रचंड असं तुम्ही आकडा सुद्धा म्हणणार ते एवढा कसा असते का बैल?
बरोबर. हा आता हे बघा काय काय जरी पंच्याऐंशी लाख करोड.
किती किंमत असते बैल? पंच्याऐंशी लाख.
हा पंच्याऐंशी.
आत- आता अं, हे मागतात काय असे कोण?
हे आपलं विकायचं नाही, पण एक बाहेरचा कडून इंडियाचं काय म्हणतात त्याच्यावर तिकडून एक माणूस आला होता गोठावड्यामध्ये बघायला शर्यत.
हा. हम्म किती? हा.
तिथं त्यांनी फक्त आम्हाला एक महिन्यापुरता तीन साडेतीन करोड देतो, एक महिन्यापुरता आम्हाला बैल द्या एक.
हम्म. हा. एक महिन्यापुरतं साडेतीन करोड रुपये.
हा त्याची सगळी काय त्याचे हे काढायची होती त्यांना.
त्याच म्हणजे नवीन पिढी ते संकरित म्हणजे काय आपण म्हणतो, हा नाही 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 ते अं, त्याच्यापासून नवीन बकासूर निर्माण करण्यासाठी किंवा हा ते असणार असणार.
हा हा काहीतरी तंत्र त्यांचं काय असेल ते नाही सांगते, तिकडे घे. तर त्याला असं काय हा असं कशा तरी मागत असेल. हा ते साडेतीन
चला या आपण तिकडे जाऊ, बोलत बोलत ब- ब- बकासूरकडे जाऊ.
तर त्याच्यामुळे त्यांनी मागितलं होतं. बाकी आपलं आणि आपण कधीच नाही बैल असं.
नाही नाही, पैशासाठी कधी या गोष्टी नाही करायचं.
हा त्यांनी ला भरपूर कमवून दिलं आम्हाला.
हा, नाही, भरपूर दिलं घेऊन नाव, पैसा, इज्जत सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे.
हम्म सगळं सगळ्यात नाही ते आमचं परिस्थिती बिकट होती तेव्हा.
नाही. हम्म. शेतकऱ्याला खरोखर आता बरेचसे व्यवहार शेतकऱ्यामध्ये होत आहे, उलाढाल होत आहेत यामुळं.
हा हा हा
पण अं, मामा काय काय बैलगाडा शेत अं, मध्ये फी पण भरपूर असते की हो, सर्वसामान्य ते कसं परवडायचं?
हा राज मग काय गरीब लोकांना तसं असेल.
गरीब तर- अहो काय आपल्याला कसं आहे, तुम्ही मिळवलेलं दिसतंय, काही काही काहींचे असं तर नाही की नुकसान पण झालेलं, त्यांना काय मिळालं?
हा ना गरीब हा हा नाही ना नुकसान काय नाही ना.
काय काय भरपूर एंट्री फी असते.
हा ते गेले ना हारले ते मग त्यांना काय मिळतं सांग.
तेच आहे. हा काय म्हणाल, नाव आहे.
आता आपलं मग हे नाव म्हणून गेला नाही कसा गेला इथून तरी तो तीस चाळीस आणतोय.
आणतोय काय ना काय आणतोय. आणि काय त्याचा चाहता वर्ग आहे, तो जरी काय इकडे तिकडे झालं तरी बाबा ते असतेच त्याला, तो ये आमच्या इथं देतो.
हा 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 हम्म हम्म.
आणि असं कार्यक्रमालाही जाते असं समजलं मला कुठल्या तरी.
कुठं बी हा जातो ना कुणाच्या आपले मांडव टगळं कुठं हा हा ते बी देतात, परत ते हे देतात.
ते देतात का मानधन त्याला, पैसे सन्मान करतात का?
अं, कुठं मांडव टाकल्याला, कुठं गणपतीची आराधने, कुणाचं काय तुम्हाला पावला तुम्ही येणार इथं काहीतरी घेऊन, असं त्याला लई ब- काय काय नवस बोलते त्याच्यापाशी घेऊन.
हम्म हो. हम्म. असा बघतोय बघा, काही हे करत नाही ना, तर मारत नाही.
हम्म. नाही तसं नाही एवढं.
तर मंडळी तुम्ही बघू शकता अं, या ठिकाणी आपण आलो आणि व्हिडिओ बनवलेला आहे आणि शांत आहे, तसा तर शांत आहे, आपल्याला काय माहित नाही. आता तुम्ही प्रेक्षक आहात, तुम्हाला माहित असेल कसं काय. तर बरेचसे युट्यूबर्स यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आपण एक उत्सुकतेपोटी बनवलेला आहे, गोटा कसा आहे, त्याचं बक्षीस कसं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हेच बकासुर तुम्ही ओळख ओळखत असेल त्या क्षेत्रात. आपण नवीन आहे या क्षेत्रात, कधी नाही, पण तुमचा प्रतिसाद जर वाटलं तर आपण नक्कीच असे व्हिडिओ बनवत जाऊ. तर एकंदरीत काकींचं आता काय चालू चालू आहे तयारी, त्याचा खुराक वगैरे काय तर देत आहेत. तो बारकापणा आलेला आहे या ठिकाणी, तो पण हे करतोय काय, जातोय का, खाऊ घालतोय का काय तो खाऊ?
नाही नाही नाही, जातो तसं.
आता जे तुम्ही खाऊ घालात ते काय म्हणजे त्याला पीठाचं आहे, पीठ असते काय ते?
पीठ त्याचं पीठ आहे, पीठ. हम्म, गव्हाचं पीठ.
किती दिवसात ना खाऊ घालताय?
नाही नाही, दिसाड एक एक गोळा.
थोडं थोडं. हा डाळी. हा
हम्म, एक पीठ उगाच आपलं थोडस वसत त्याचं ते हे होतं म्हणून.
चालते चालते, नक्कीच सचिन. तर अशा पद्धतीनं आज आपण
जरा ते बाजूला ते येत.
बकासूरची मुलाखत घेतलेली आहे आणि बक्षीस दाखवलेलं आहे. आपण मोहिल शेट्टी गावी बाहेर गावी गेल्यामुळे आपल्याला त्यांची भेट झालेली नाही, परंतु जर असले असते तर ते आणि डिटेल्स मध्ये आपण माहिती दिलो असतो. आपल्याला काय माहित नाही एवढं या क्षेत्रातलं, आपण कुस्ती क्षेत्रात काम करतोय, पण आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सोशल मीडियावर बघताय तुम्ही, बकासूर प्रेमी भरपूर आहेत आणि हरण्या पलवानजी की कोल्हापूरचं तो पण खूप फेमस आहे. बरेचसे नाव आहेत, आता काय काय मला माहित नाहीत नावं, पण हे मोजके जे नाव आहेत तसे आपल्या कुस्ती क्षेत्रात जसे स्टार फेमस नाव आहे तसे त्यातला जे बकासूर नाव आहे.
तिन्ही इथेच टाका दोन्ही. तिथेच टाका ते दोन्ही.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे बक्षीस दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये.
हम्म.
आता अशा व्हिडिओमध्ये येईल का नाही माहित नाही, आपले वेगवेगळे व्हिडिओ असणार आहे. D N A Prime आपल्याला व्हिडिओ बघायला मिळेल, फेसबुक पेजवर पण बघायला मिळेल. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.